अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा, आपल्याला जर आपल्या कर्माचे भोग भोगायचे असतीलच तर मग स्वामींची सेवा का करावी, स्वामींची भक्ती का करावी? स्वामींचीच नाही, तुम्ही कोणत्याही देवाला मानत असाल तर देवाची भक्ती का करावी? जर आपल्या आयुष्यात संकट, दुःख, वाईट काळ येणार असेल मग देवाची सेवा करून काय फायदा आहे, भक्ती करून काय फायदा आहे? याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. बघा, बऱ्याच जणांचे बरेच गैरसमज असतात, ते आज तुमचे या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी दूर होतील. आणि लक्षात घ्या, मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. तुम्ही गाडीवर बसलेले आहात, तुम्ही जर हेल्मेट घातलेलं आहे किंवा तुम्ही कारमध्ये आहात, सीट बेल्ट तुम्ही लावलेला आहे, म्हणजे आपण हेल्मेट घालतो, सीट बेल्ट लावतो, याचा अर्थ असा आहे का की आपला अपघात होणारच नाही? असं आपण 100% गॅरंटी देऊन सांगू शकतो का? किंवा आपण असं असतं का की आता आपला अपघात होणारच नाही? असं काही नाही. पण हेल्मेटमुळे किंवा सीट बेल्टमुळे आपल्याला जी काही इजा होणार असते ती बऱ्याच प्रमाणात कमी होत असते, त्याचं जे प्रमाण आहे ते कमी होत असतं. हे याचे म्हणजे आपल्या त्या सेफ्टीसाठी असतात. म्हणून लक्षात घ्या की स्वामी सेवेचं पण असंच आहे. तुम्ही स्वामींची सेवा का करता? आता आपण सगळेजण स्वामी सेवेत आलेलो आहोत, आपल्या सांसारिक अडचणी सोडवण्यासाठी आपण स्वामी सेवा करत आहोत. आणि या कलियुगामध्ये हीच एक सेवा आहे, स्वामींची सेवा. किंवा तुम्ही कोणत्याही गुरूंना मानत असाल, कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करत असाल ना, तर कलियुगात अध्यात्माला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही जेवढी जास्तीत जास्त देवाची भक्ती कराल, सेवा कराल ना, तेवढं जास्तीत जास्त पुण्य तुम्ही कमवालच आणि तेवढं जास्तीत जास्त सुखकर आयुष्य तुम्ही जगाल. कारण की बघा, या आजकालच्या जीवनामध्ये बघा, आपलं आयुष्य पण आपल्याला माहीत नाही की किती दिवसांचं आहे, पण जेवढं आयुष्य मिळालं आहे ना तेवढं स्वामी सेवेत आपल्याला घालवायचं आहे. हे जर आपण आपल्या मनाशी क्लिअर केलं ना की मला उरलेलं आयुष्य सगळं स्वामींच्या सेवेमध्ये घालवायचं आहे, स्वामींचं नाव सतत माझ्या ओठाशी असलं पाहिजे, स्वामींचं नाव आयुष्यभर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींचं नाव माझ्या ओठात असलं पाहिजे, हे जेव्हा आपण ठरवतो तेव्हा आपण स्वामींची भक्ती करत असतो. बघा, कारण की आपल्यासोबत मृत्यूनंतर जे काही येणार असेल तर ती फक्त आपलं पुण्य असतं, आपली सेवा असते आणि त्यानंतरच आपली जी काही पुढची वाटचाल आहे ती ठरलेली असते. मृत्यूनंतर आपल्यासोबत कोणतीही प्रॉपर्टी किंवा पैसा आपल्यासोबत येणार नाही. आपल्यासोबत फक्त आणि फक्त आपलं पुण्य आणि आपली सेवा येत असते. तर बघा, आपले जे कर्माचे भोग आहेत ते आपल्या कर्मानुसार आहेत. आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलं आहे की स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्ही स्वामी सेवेत कधीही या, पण स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी सगळ्यात आधी काम करतात ते म्हणजे आपले भोग कमी करत असतात. का करतात? कारण की कर्माचे भोग, आपले जे प्रारब्धानुसार जे काही भोग आहेत ते आपले जोपर्यंत सुटत नाहीत, ते जोपर्यंत आपले कमी होत नाहीत तोपर्यंत आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत आणि स्वामीसुद्धा ते करू शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात जो काही वाईट काळ येतो ना, तो आपल्या प्रारब्धानुसार, आपल्या कर्मानुसार येत असतो. त्यात स्वामी काही करू शकत नाही. बघा, आपले कर्म ठरवतात की आपलं पुढचं आयुष्य कसं असेल. म्हणून कर्म नेहमी चांगले करावे. एक वेळेस तुम्ही सेवा कमी करा, सेवा तुम्ही नाही केली तरी चालेल, पण तुमचे कर्म तुम्ही स्वच्छ ठेवा, तुमचे कर्म चांगले ठेवा. तुमचे कर्म हे तुमचा आयुष्याचा पुढचा काळ सांगून जातं. कोणी जर आपल्याला म्हटलं ना की तुला तुझ्या कर्माचे फळ मिळतील, कर्माचे फळ मिळतील, हा एक हे शब्द आहे ना आपल्या कानी आशीर्वाद म्हणून पडावेत, इतके आपले कर्म स्वच्छ पाहिजेत. नाहीतर कोणी जर आपण जर वाईट कर्म करत असू आणि कोणी जर आपल्याला म्हटलं की तुला तुझ्या कर्माचे फळ एक दिवस नक्कीच मिळणार आहे, तेव्हा त्या व्यक्तीला खूप वाईट वाटेल, खूप मनात खंत वाटेल की या व्यक्तीने आपल्याला एक शापच दिलेला आहे की माझ्या कर्माचे फळ मला मिळणार आहेत. म्हणून कर्माचे फळ आपल्याला मिळतील हे आशीर्वाद म्हणून कानी पडावेत, इतके कर्म आपले स्वच्छ पाहिजेत. लक्षात घ्या. म्हणून कर्म आणि लक्षात घ्या, या निसर्गाचा नियम आहे, तुमचं सगळं काही चुकेल पण तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. मग ती चांगली कर्म असो किंवा वाईट कर्म असो. मग तुम्ही कितीही देवाची सेवा करा, पण तुमचे जर कर्मच चांगले नसतील ना, तर तुमच्या त्या कर्माच्या वाईट कर्माची वाईट फळं तुम्हाला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मिळणार म्हणजे मिळणार. आणि लक्षात घ्या, जर तुमची कर्म चांगले असतील, तुम्ही सेवा देवाची भक्ती कमी केली तरी चालेल, पण त्या चांगल्या कर्माची चांगली फळं तुम्हाला येणाऱ्या पुढच्या काळात मिळणार म्हणजे मिळणारच. म्हणून आपले कर्म खूप महत्त्वाचं आहे. बघा, बऱ्याच जणांचं असं असतं ना की आता आम्ही स्वामी सेवेत आलेलो आहोत, म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता आमच्यावर कधीच कोणतं संकट येणार नाही, कधी कोणतं दुःख येणार नाही, आमच्या आयुष्यात कधी आता वाईट काळ येणार नाही, सगळं अगदी आनंदी आनंद आमच्या आयुष्यामध्ये चालणार आहे. असं नसतं. बघा, आपण जरी स्वामी सेवेत आहोत तरीसुद्धा आपल्याला आयुष्यामध्ये वाईट काळांना, संकटांना, त्रासांना सामोरं जावंच लागणार आहे. आणि ते का बरं येतात आपल्या आयुष्यामध्ये? आपल्या पूर्वकर्मानुसार आपली ती फळे असतात, आपले प्रारब्धाचे भोग असतात, त्यामुळे ते आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. जरी आता आपण स्वामी सेवेत आहोत तरीसुद्धा आपल्यावर संकट, दुःख येऊ शकतात. आणि स्वामी सेवेत आहोत याचा अर्थ असा नाही की आपलं सगळं सुरळीत म्हणजे अगदी आनंद आनंदच आपल्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत राहणार आहे, वाईट काळ कधी येणारच नाही, संकट येणारच नाही, असं होत नाही भक्तांनो. लक्षात घ्या, कारण की आपल्या प्रारब्धानुसार ते आपल्याला कर्माची फळं आपल्याला येत असतात आपल्या आयुष्यामध्ये. फक्त स्वामी ते जे काही भोग आहे ते आपले मागे पुढे करू शकतात आणि त्याची तीव्रता कमी करू शकतात, पण कर्म तर आपणच केलेले असतात ना शेवटी, आणि ते कर्माची फळं तर आपल्याला भोगावेच लागणार आहेत, कारण कर्म आपले आहेत. स्वामी आपल्याला म्हटले नाही की तू वाईट कर्म कर, की तू असे कर्म कर, ते कर्म आपण केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची जी काही फळं आहेत, त्याचे जे काही भोग आहेत ते आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भोगावेच लागणार आहेत. आणि स्वामी सेवेत आल्यानंतर काय होतं तुम्हाला मी सांगते, कर्माची फळं जर भोगावेच लागणार असतील तर स्वामी सेवा करून काय फायदा असं जर वाटत असेल ना, तर लक्षात घ्या, स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी तुमचे जे काही कर्म असतात, तुमच्या कर्माचे जे काही फळं तुम्हाला मिळणार असतात, तुमचे जे काही भोग तुम्हाला भोगायचे असतील ना, त्या भोगाची तीव्रता, त्या संकटाची तीव्रता स्वामी कमी करत असतात. तुम्हाला ते संकट कधी आलं आणि कधी गेलं हे सुद्धा तुम्हाला समजत नाही, जर तुमची मनापासून स्वामींवर भक्ती असेल तर. कारण की बघा, तुमच्या कर्मानुसार तुम्हाला त्या संकटांना सामोरं जावंच लागणार आहे. ते संकट तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा लिहिलेलं आहे, ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे ते त्या ठिकाणी येणार म्हणजे येणार, 100% येणार, ते चुकणार नाही. कारण ते आपल्या प्रारब्धात लिहिलेलं आहे की तुला यावेळेस संकट येणार आहे, ते येणार, ते त्याचं काम करणार. परंतु त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचं काम ही आपली सेवा करत असते. स्वामींवर आपण जेवढी जास्तीत जास्त भक्ती करू, जेवढी जास्तीत जास्त त्यांची सेवा करू ना, तेवढे जास्तीत जास्त संकटाची तीव्रता कमी करण्याचं काम हे स्वामी आपले करत असतात. लक्षात घ्या, हा फायदा आपल्याला होतो. म्हणून कर्माचे फळ तर आपल्याला आयुष्यभर भोगावेच लागणार आहेत, पण त्याची तीव्रता, ते भोग कमी करण्याचं काम आपली स्वामी सेवा करत असते, आपले स्वामी करत असतात. आणि तुम्ही लक्षात घ्या, आपल्या स्वामींना अशक्य असं काहीच नाही आहे. स्वामी क्षणात आपली इच्छा, आपल्या आकांक्षा, आपल्या जे काय आपल्या मनोकामना आहे ते पूर्ण करू शकतात. पण त्या का पूर्ण होत नाहीत? कारण की प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ असते. आजपर्यंत या जगामध्ये योग्य वेळ आल्याशिवाय कोणाला काहीही मिळालेलं नाहीये, अगदी देवांना सुद्धा नाही. मग आपण कोण आहोत? लक्षात घ्या, आपल्याला सुद्धा योग्य वेळ आली की स्वामी त्या गोष्टी बरोबर देतात. बघा, स्वामींना काही आनंद नाही होत. आपण जेव्हा दुःखात असतो तेव्हा स्वामींना काही आनंद होत नाही, स्वामींना सुद्धा खूप त्रास होतो. आपल्या भक्ताला दुःखी पाहून, त्याचं जे काही नैराश्य आहे ते पाहून स्वामींना सुद्धा खूप त्रास होतो, त्यांना पण खूप दुःख होतं. पण ते सुद्धा बांधील असतात, कारण की ते आपण करून ठेवलेले कर्म असतात आणि ते कर्माचे फळ आपल्याला भोगायचे असतात, म्हणून आपल्या पदरी ते नैराश्य, ते दुःख आलेलं असतं. पण लक्षात घ्या, त्यातून सावरण्याचं आपण या काळात जेव्हा संकट काळ तुमच्यावर येईल ना, तुमच्या माहितीसाठी मी सांगते, आपली सेवा खूप जास्त वाढवायची असते. संकट काळात, नैराश्य, जेव्हा तुमच्यावर दुःख येईल, कोणतंही संकट येईल, तेव्हा आपली जी काही सेवा आहे ती खूप जास्त वाढवायची. सेवा नाही करायला जमलं तर स्वामींचं नामस्मरण जेवढी जास्तीत जास्त तुम्ही कराल ना, तेवढं तुमचं दुःख, संकट हे तुमचं तुमच्यापासून दूर निघून जाईल किंवा त्याची तीव्रता जी काय आहे ती तेवढ्याच प्रमाणात कमी होईल, लक्षात घ्या. म्हणून संकट काळात कधीही सेवा सोडायची नसते. नाहीतर काही काही जणांचं असं असतं की मी एवढी स्वामी सेवा करते तरी माझ्या आयुष्यात एवढे संकट येत आहेत, दुःख येत आहेत, मग मी स्वामी सेवा का करू? मग ते अशा वेळेस काय करतात, त्यांचा विश्वास डगमगतो आणि ते स्वामी सेवा सोडून देतात. पण लक्षात घ्या, तुम्ही खूप मोठी चुकी यावेळेस करतात. म्हणजे ही एक ती वेळ असते की आपली सेवा वाढवायची असते आपल्याला, की सेवेपासून आपल्याला दूर जायचं नसतं, पण आपल्याला आपली सेवा वाढवायची असते. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले आहेत ते तुमच्या कर्मानुसार आलेले आहेत, ते स्वामींनी आणलेले नाही आहे तुमच्या आयुष्यामध्ये. ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे त्यावेळेस, नाहीतर स्वामींना दोष देऊन किंवा कोणत्याही देवाला दोष देऊन तुमची संकटं दूर जाणार नाहीत, उलट ती वाढणार आहेत. अशा वेळेस आपण आपल्या मनाला समजवायचं की ही माझ्या कर्मानुसार मला प्राप्त झालेली संकटं आहेत, परंतु त्यावेळेस नामस्मरण सगळ्यात जास्तीत जास्त तुम्ही करा, स्वामींचं सेवा तुम्ही जास्तीत जास्त तुमची वाढवा, जेणेकरून ते आलेलं संकट, ते दुःख आहे ते दूर निघून जाईल आणि त्याची तीव्रता कमी होईल. कारण की संकटाची तीव्रता कमी करण्याचं काम, दुःख दूर करण्याचं काम फक्त आणि फक्त आपली स्वामीच करू शकतात, स्वामींची सेवाच करू शकते. लक्षात घ्या, जेवढी जास्तीत जास्त संकट काळात सेवा करणार ना, तेवढं जास्तीत जास्त संकटातून लवकरात लवकर तुम्ही मुक्त व्हाल, हे मी तुम्हाला सांगते. अनुभव घेतलेला आहे. बघा, मी तुम्हाला एका ताईंचा अनुभव सांगते, अगदी छोटासा अनुभव आहे पण खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे पावसाळ्याचे दिवस होते, त्या ताई स्कूटी घेऊन चाललेल्या होत्या, समोर चिखल होता, त्यांची स्कूटी म्हणजे चिखलाच्या बाजूने, रस्ता एवढा काही पक्का नव्हता, थोडासा मातीचा होता आणि चिखल झालेला होता त्या ठिकाणी. त्या ताईंना वाटलं की मी साईडने थोडासा कोरडा रस्ता होता त्या तिथून मी निघून जाईल, म्हणून त्यांनी साईडने गाडी काढली.
पण नेमकी त्यांचं चाक फिरलं आणि त्या पडणार होत्या. त्यांना समजलं की आता माझी गाडी स्लिप झालेली आहे आणि आता मी पडणार आहे. त्यावेळेस त्यांनी स्वामींना हाक मारली. त्यांनी म्हणजे स्वामींचं नामस्मरण केलं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्या ताई मला म्हटल्या की त्यावेळेस माझी गाडी कशी उभी राहिली आणि मी होती तशीच परत उभी राहिली, कशी उभी राहिली हे माझं मला पण समजलं नाही. म्हणजे बघा, तुमच्यावर संकट येणार होतं पण ते स्वामींच्या नामस्मरणामुळे कधी टळून जाईल ना हे तुम्हाला पण समजणार नाही. एवढी ताकद आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये असते. बघा, संकट येणार, ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी ते येणार म्हणजे येणार, ते चुकणार नाही. परंतु तुमची सेवा ठरवते की ते संकट, त्या संकटाची तीव्रता किती असणार आहे, ते भोग किती तुमचे असणार आहे, हे तुमची सेवा ठरवत असते. तुम्ही जेवढी जास्तीत जास्त सेवा त्यावेळेस करणार तेवढं जास्तीत जास्त संकटातून तुम्ही लवकर मुक्त व्हाल, तुमचं दुःख दूर होणार आहे आणि तुम्ही त्या संकटापासून दूर निघून जाल. आणि जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल ना तेव्हा तुम्हाला जाणवेल की संकट तर आलं होतं पण ते मला जाणवलं नाही. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला तेव्हा समजलं पाहिजे, त्याचं कारण म्हणजे माझी swaminchi seva, माझे स्वामी, स्वामींमुळे आज मी या संकटातून सहज निघून गेली आहे. पाहिजे म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. बघा, जरी आपल्याला आपल्या कर्माचे फळं, आपले भोग येणाऱ्या आयुष्यात येणार असतीलच, तरीसुद्धा स्वामींची सेवा करून आपण त्याची तीव्रता कमी करू शकतो. स्वामी ते आपले भोग कमी करू शकतात आणि ते संकट अगदी आपल्या फुलाप्रमाणे भासू शकतात. म्हणून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे, म्हणून आपल्याला स्वामी भक्ती करायची आहे, लक्षात घ्या. आणि खरंच तुम्हाला सांगते, जर आयुष्यात या कलियुगात सुखी जगायचं असेल तर स्वामींची सेवा करा, स्वामींची भक्ती करा. जेवढी जास्तीत जास्त भक्ती तुम्ही कराल तेवढं जास्तीत जास्त आनंदी आयुष्य तुम्ही जगाल. आणि हे खूप मोठं पुण्य आहे की आपण या वयात, म्हणजे तरुण वयात तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल किंवा कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करत असाल तर सगळ्यात जास्त पुण्य तुम्ही कमवलेलं आहे. कारण की बघा, शेवटी कोमेजलेलं फूल वाहण्यापेक्षा जे ताजं फूल आहे ते वाहण्यात जास्त आनंद असतो आणि स्वामींना पण ते आवडतं. अध्यात्मात यायचं असेल आणि तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल ना की आता हे काय वय आहे का देवदेव करण्याचं, देवदेव करायला आणखी पुढे भरपूर दिवस पडलेले आहेत, परंतु ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. हेच वय आहे, त्या वेळात जर तुम्हाला देवाची भक्ती कळाली ना, स्वामींची भक्ती कशी करायची ते कळाली, स्वामींच्या सेवेत तुम्ही जर हे जीवन पूर्ण अर्पण केलं ना तर तुमचं आयुष्य, तुमचं जीवन कसं सुखी होतं हे तुम्ही स्वतः अनुभवाल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.